आपला पूर्ण परिचय काय आहे आणि सीईओ वैभव वाघमारे यांच्या विरोधामध्ये जे जे तुम्ही एल्गार पुकारला आहे, काय कारण आहे की एक सुदृढ आणि सक्षम अधिकारी यांच्या विरोधामध्ये इतके मोठी नाराजी दिसण्याचं काय कारण आहे?
मी अरुण इंगळे, जिल्हा परिषद महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DN 136चा जिल्हा सचिव म्हणून काम पाहतो आणि इथं आलेले फेब्रुवारी महिन्यापासून, फेब्रुवारी 24 पासून इथं आलेले वैभवजी वाघमारे यांनी जी इथं पद्धती सुरू केली, ही सगळीच्या सगळी पद्धती, कार्यपद्धती ही संविधानाच्या विरुद्ध आहे. जी कामकाजाची पद्धती घालून दिलेली आहे याच्या विरुद्ध यांनी यांचं काम चालू केलेलं आहे. आमच्या सगळ्या कर्मचारी बांधवांना आमचं विकासच खातं आहे, त्या सगळ्या लोकांनी आम्ही विकासासाठी रात्रंदिवस काम करतो. आता आम्ही विकासासाठी ज्या ज्या गोष्टी करता येईल त्या त्या करतो, परंतु यांना जो अपेक्षित विकास आहे तो थोडा कल्पनेच्या पलीकडे आहे. यांनी इथे काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना राबवल्या तर त्याच्यामध्ये ज्या संविधानिक पद्धतीने शिक्षकांनी ज्या शाळा दुरुस्त करायला पाहिजेत किंवा ज्या खर्च तरतुदी खर्च करून जी तरतूद करून खर्चाची तरतूद करून तो खर्च करायला पाहिजेत, तर या सीओ साहेबांनी तसं न करता या लोकांना असं वेठीस धरलं की तुम्ही स्वतःच्या खिशातून हा खर्च करा, कारण तुम्हाला एक एक सव्वा सव्वा लाख रुपये आणि एका एका शाळेत 5-5 विद्यार्थी आहेत, तर एका एका विद्यार्थ्यामागं 25-25 हजार रुपयाची शिकवणी या पद्धतीनं पगार घेता, ही या पद्धतीची त्यांनी त्यांची मोनोपोली, त्यांची जी मोनोपोली लादण्याचा कार्यक्रम केला. त्यामुळे काय केलं, साहजिकच या लोकांवर संवर्गावर, शिक्षक संवर्गावर हा दबाव निर्माण केला, जर तुम्ही खर्च केला नाही तर तुम्हाला आम्ही सस्पेंड करू.
बरं, काही राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी ही मागणी केली आहे की वैभव वाघमारे यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती अतिशय चुस्त दुरुस्त आहे आणि याच्यामुळे जे आळशी कर्मचारी आहेत किंवा जे कर्मचारी कामचुकार आहेत, वेळेवर येत नाहीत, त्यांना हा त्रास होत आहे म्हणून ते बदली करावी अशी मागणी करतात. त्यांचा हा आरोप किती तुम्हाला सक्षम वाटतोय?
त्यांनी हा जो आरोप केलेला आहे हा निराधार आणि बिनबुडाचा आहे. प्रॅक्टिकल काय आहे की ज्या वेळेला जो कर्मचारी कार्यालयीन वेळेत येतो तर तो कार्यालयीन वेळेत येत असताना जर त्याच्याकडून काही 5 मिनिटाचा 10 मिनिटाचा जर उशीर झाला तर कायदेशीर त्याला काही मिनिटाचा ग्रेस दिला जातो आणि तसं न करता त्या कर्मचाऱ्याला इथं बोलवणं, 3 दिवस 3 वेळा जर तो गैरहजर राहिला किंवा उशिरा आला तर त्याची एक किरकोळ रजा खर्ची घालणं, त्याच्या सेवा पुस्तकात नोंद घेणं, अशा प्रकारचा कायदा असताना का नियम असताना त्याला सर्वांच्या समोर माफी मागायला लावणं, त्याला अपमानित करणं आणि त्याच्याकडून अशा प्रकारची माफीनामा वधवून घेणं हे संविधानाच्या चौकटीत बसत नाही. ही एक प्रकारची त्या लोकांवर गुलामी थोपणं आहे.
बरं
भारतीय संविधानाच्या कलम 23 नुसार संविधानानं सांगितलेलं आहे की वेठबिगारी समाप्त झाली, वेठबिगारी करता येणार नाही, कोणाला त्याच्या मनाच्या विरुद्ध गुलामगिरीनं वागवता येत नाही. पण या शिवसाहेबांना हा जो धडाका लावला फेब्रुवारी महिन्यापासून, तर कलम 23चं, भारतीय संविधानाच्या कलम 23चं यांनी सरळ सरळ उल्लंघन केलेलं आहे.
बरं, सगळ्या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते याची तुम्हाला कल्पना आहे का?
आम्हाला आमच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई होते आणि कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. कारण हे आम्ही सामूहिक रजा आंदोलन जेव्हा सादर म्हणजे दाखल केलं किंवा निवेदन दिलं तर आम्ही बिफोर नोटीस दिलेली आहे. आम्ही असं कुठल्याही प्रकारचं चुकीचा कार्यक्रम केलेला नाही. आणि यांना जे असं वाटत असेल की हे चुकीचं आहे तर ते त्यांच्या पद्धतीनं का करतील, आम्ही आमच्या पद्धतीनं आर्टिकल 19 नुसार भारतीय संविधानाच्या आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार आहे. आमच्यावर जर अन्याय होत असेल तर साहजिकच आम्ही न्याय मागणार आणि आम्ही न्याय मागण्यासाठी इथं थांबलेलो आहोत.